देवकर पाणणच्या रहिवाशी असणाऱ्या 96 वर्षीय श्रीमती कांता कुलकर्णी यांनी संपूर्ण ज्ञानेश्वरी स्वहस्ताक्षरात लिहिली आहे. त्यांच्या लेखन कौशल्याचं वृत्त बी न्यूजच्या गुरुवारच्या बातमीपत्रात प्रसारित होताच युवा सेनेनं त्याची दखल घेत कांता कुलकर्णी यांचा सत्कार केला. नव्या पिढीला ही बाब प्रेरणादायी असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमध्ये 5708 पानं आहेत. त्यामध्ये 18 अध्याय, 7000 श्लोक आणि 9034 ओव्या आहेत. दरम्यान Kolhapur आतील देवकर पाणंदमधील रहिवाशी श्रीमती कांता कुलकर्णी यांनी वयाच्या 96व्या वर्षी सर्व ओव्या स्वहस्ताक्षरात लिहून काढल्या. त्यांच्या लेखन छंदाचं वृत्त बी न्यूजच्या गुरुवारच्या बातमीपत्रात प्रसारित झालं. या वृत्ताची दखल घेऊन युवासेना पश्चिम महाराष्ट्राचे सचिव ऋतुराज क्षीरसागर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी कांता कुलकर्णी यांचा संत ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी शैलेश साळुखे, नम्रता भोसले, तेजस्विनी चौगले, सौरभ कुलकर्णी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.